जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. मंडळी, शाहिद भाऊ आहे आपल्या बरोबर आज. आज तुम्ही जे उभे आहे तर त्या प्लॉट मध्येच उभे आहे, पण जो टायटल दिलेला आहे, जो बोर्ड लावलेला आहे, तो विसरून जावा. आज तुम्हाला दाखवण्यात येणार आहे, तुम्ही येऊन बघू शकता. हे हे बांधकाम चालू आहे, हे काय खोटं नाही, तुमच्या समोर आहे. हे काय डिटेल जी आहे ही तुमच्या समोर आहे. हे जे सांगत आहे मी,
लाईव्ह आहे तुमच्यापाशी समोर, लाईव्ह तुम्ही बघू शकता, व्हिडिओ मध्ये पण बघू शकता, लाईव्ह मध्ये पण बघू शकता की या प्लॉट मध्ये घराचं बांधकाम हे चालू झालेलं आहे. आणि ते घराचं काम अर्ध्या गुंठ्यामधलं नाहीये, पूर्ण दोन गुंठ्यामधलं बांधकाम चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि ते आम-, तुमच्यासारखेच आमचे सबस्क्रायबर आहेत ज्यांनी आमचा हा व्हिडिओ बघून आले आणि प्लॉट बघताच त्यांनी तीन गुंठे हे बुकिंग केलेलं आहे आणि त्यांचं पेमेंटही त्यांनी डिस्काउंट, भरपूर डिस्काउंट घेतलेला आहे, कारण की त्यांनी के आहे कॅश मध्ये पेमेंट केलेलं आहे मित्रांनो. आणि त्यांनी बांधकाम पण लगेच सुरू केलेलं आहे. त्यांचा सात बारा, त्यांचं लाईट मीटर, त्यांचं सा-, ग्रामपंचायतला आठ नोंद, या सर्व गोष्टी क्लिअर क्लिअर झालेल्या आहेत.
बिलकुल. आणि तुम्ही तुम्ही जे बघतात आणि तुम्ही जे विचार करताय की पुण्यापासून लांब आहे, हा लांब आहे पण बजेटमध्ये आहे आणि इथं घर सुद्धा होऊ राहिलेले आहे. मंडळी, तुम्ही हा जो प्लॉट आहे हे एकदा बघून घ्या. प्लॉट दाखवा साहेब, कॅमेरामॅन प्लॉट दाखवा, प्लॉट बघू शकतात.
पूर्ण तीन एकरचा प्रोजेक्ट झालेला आहे.
हे संपूर्ण प्लॉट
पहिले हे दोन एकरचा स्टार्ट झाला होता, आता ह्याला लागूनच एक एकर वाढलेला आहे, तर क्षेत्र झालेलं आहे तीन एकरचं क्षेत्र हे पूर्ण झालेलं आहे मित्रांनो.
बिल
आणि यामध्ये थोडेच प्लॉट आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत आणि ह्याचा जो रेट आहे पण पाच लाख पन्नास हजार रुपये एक हजार स्क्वेअर फूटचा आहे.
शाहिद भाऊ तीस हजार पण जोडायला लागणार आहे आपल्या.
ते कागदपत्रांचा खर्च आहे तो घेणाऱ्यालाच करावा लागतो.
हा हा
ते तीस हजार रुपये हे कॅश मध्ये तुम्हाला पेमेंट रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन साठी रजिस्ट्रेशन ऑफिसला पे करायचं आहे.
बिलकुल बिलकुल. आता बरेचसे कॉल येतात आम्हाला की साहेब वीस हजारामध्ये आहे नाही का, पन्नास हजारामध्ये आहे नाही का. अहो मंडळी, ते जाहिरात सोडून टाका, ते काय फायद्याचं नाहीये. जे दाखवतो, जे म्हणतो, मी आज हे म्हणत आहे की आम्ही तुम्हाला पाच लाख ऐंशी हजारामध्ये प्लॉट देऊ शकतो, तर हे सत्य असणार आहे. बाकीचं जे काय असणार आहे ते जिथं दाखवलेलं आहे, तुम्ही हे बघत असाल पोस्टर किंवा कोणाच्या जाहिराती बघून आमच्याकडे आले असाल की साहेब आम्ही गरीब आहे, आम्ही हे आहे ते आहे. आता गरीब कोण राहिलेलं नाही. बघायला गेलं मंडळी, बरेचसे लोक मला असं कॉल करतात, आम्हाला या जवळ या थोडं, आम्हाला असे असे कॉल करतात शाहिद भाऊ की साहेब आम्ही लयच गरीब आहे, आम्हाला एक गुंठा द्या तुम्ही. तर तुम्ही काय बोलणार त्या लोकांना? सकाळी एक कॉल आला होता मला, तर त्या लोकांना काय उत्तर देऊ शकतात?
उत्तर म्हणजे तुम्हाला हेच उत्तर असणार आहे की तुम्हाला घर बनवायचं आहे का, तुम्हाला स्वतःची जागा घ्यायची आहे का, त्याबद्दल चिंता करू नका बाकीची.
नाही नाही ते बोलत
फक्त आम्हाला एकच सांगा की खरंच तुमची इच्छा आहे आणि खरंच तुम्हाला घ्यायचं आहे की ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला तुमचा एक गुंठा हा नावावर करून घ्यायचा आहे, तर आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करणार आहोत.
बिलकुल. आणि
पण तुमचाही सपोर्ट आम्हाला असणं गरजेचं आहे, कारण की तुमच्या सपोर्टच्या शिवाय आम्ही तुम्हाला काही करून देऊ शकत नाही.
बिलकुल
कारण की ते म्हणतात ना की देव त्यांनाच देतो जे त्यांच्याकडे मागतात.
बिलकुल. आणि मंडळी ते बोलत होते मला की माझा बजेट तेवढा नाहीये, आम्हाला ह्या बजेटमध्ये द्या. तर साहेब दीदी आज वेळ आहे आपल्याकडं पाच ऐंशीची, उद्या नसणार आहे
नाही, आम्ही तुम्हाला रेटमध्ये कमी करू शकणार नाहीये, पण तुमच्याकडे जे डाऊन पेमेंट आहे जे पन्नास टक्के आमचं रेग्युलर आहे, पण त्यामध्ये तुम्हाला जर तुमच्याकडे फक्त दीड लाख असतील किंवा एक लाख ऐंशी हजार आहेत किंवा एक लाख तीस हजार रुपये आहेत, तर ते त्यामध्ये आम्ही तुम्हाला कन्सेशन देऊन तुम्हाला जो मंथली ई एम I आहे तो वाढवून तुम्हाला पेमेंट करण्यासाठी झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला भेटणार आहे.
ना. बिलकुल. मंडळी वरती आम्हा दोघांचे नंबर दिसत आहे, तर कृपया करून एक विनंती करतो हात जोडून की आमच्या कुठल्याही नंबरला कॉल करू नका, कारण की खूप बिझी शेड्यूल आहे, लोक येऊ राहिलेले.
व्हॉट्सअप करा, एस एम एस करा, त्या हे सर्व प्लॉटचे डिटेल्स तुम्हाला काय हवे असेल, कागदपत्र हवे असतील, सातबारा हवा असेल किंवा प्लॉटचे लेआउट हवे असतील, सर्च रिपोर्ट हवा असेल, झोन दाखला हवा असेल, ते सर्व तुम्हाला ऑनलाईन आम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवू.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी शेवटी मी एवढंच बोलणार आहे की कोण कोणाला कमी दरामध्ये जागा विकत नाही.
विकत नाही, काही ना काही सुपलेला खर्च जो असतो तो सांगत नाही. तुम्हाला वाटतं तुम्हाला स्वस्तामध्ये भेटतो, पण नाही मित्रांनो, तसं नसतं.
बिलकुल
जेव्हा ते तुम्ही घेता आणि जेव्हा सातबारा घेण्याची वेळ येते किंवा संमतीपत्र घेण्याची वेळ येते, त्या टायमाला ते पैसे तुम्हाला ते वाढून मागतात आणि तुम्हाला देण्याच्या शिवाय काही पर्याय उरत नाही, तुम्हाला ते द्यावेच लागतात.
बिलकुल. मंडळी मंडळी मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. आणि हे पटेल साहेब आहे, पटेल साहेबांचा पण नंबर आहे. तर पटेल साहेब तुम्ही तुम्हाला कॉल पाहिजे का मेसेज पाहिजे?
दोन्ही करू शकता तुम्ही, आम्ही तुमच्या सेवेसाठी जाऊ.
हा हा बिलकुल. आणि मंडळी काय माहिती का, बघा कॉल केलं तर स- स- पटेल साहेब आपल्याला लोक काय विचारतात माहिती का, ह्या भावामध्ये का नाही, तो एरियामध्ये का नाही.
नाही, एरियामध्ये का नाहीये, खूप लांब आहे, ह्याच प्र- जास्त करून उत्तर असतात.
हा हा म- म्हणून म्हणून मी लोकांना एक विनंती करू राहिले की तुम्ही मेसेज करा, तुम्ही उ- उगीच तुमचा वेळ आणि आमचा वेळ वाया घालू नका.
तुम्हाला लोकेशन पण भेटेल डायरेक्ट तुम्हाला.
बिलकुल सगळं काय आम्ही देणार आहे तुम्हाला. मंडळी चला, वेळ झालेला आहे, व्हिडिओ तुम्ही बघितला त्याचा मी धन्यवाद करतो.
नेक्स्ट.
नेक्स्ट प्लॉटचा व्हिडिओ तुमच्या समोर लवकरच हजर होणार आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे. मित्रांनो, आपण आले आले आहे कासारी एम एट प्लॉट वरती. आज आपल्या सोबत हे मित्र प्लॉट बघण्यासाठी आलेले आहेत आणि आपण स्पॉट वरती आहे. आता इथं प्लॉट बघितल्यानंतर आमचा पूर्ण व्हिडिओ तयार होणार आहे. आता आमचे कासिमभाई शूटिंग करत आहेत, टोटल प्लॉटची शूटिंग घेत आहेत आणि आपण आज भरपूर वेळ आहे मित्रांनो. प्लॉट घेण्यासाठी जास्तीत जास्त संपर्क करा, कासिमभाईला एस एम एस करा, फोन करू नका.
Hello hello hello.